ONLINE SHOPPING करायची आहे, कळत नाही का घ्यायचं का नाही म्हणून, तर ही व्हिडिओ नक्की बघा, तुमच्या उपयोगी येणार. नमस्कार, welcome to me homemaker. हा कुठलाही पेड प्रमोशन नाही आहे. ज्या काही वस्तू मी तुमच्यासोबत शेअर करत आहे त्या सगळ्या वस्तू मी माझ्या स्वतःसाठी मला गरजेच्या होत्या म्हणून मी घेतल्या आहेत. आणि जर का तुमच्या उपयोगी येत असतील आणि तुम्ही जर का विचार करत असतील या वस्तू घेण्याचा तर नक्की व्हिडिओ पूर्ण पहा. चला सुरू करूया.
तर यातल्या सगळ्या गोष्टी मी meeshoवरनं मागवलेल्या आहेत, ज्या अगदी अफोर्डेबल आहेत. आणि साईडला मी तुम्हाला याची किंमत पण दाखवते आहे. तर पहिली वस्तू आहे हे ॲक्रेलिकचे मिरर्स. तर हे आपल्याला हव्या त्या पद्धतीमध्ये आपण हे लावू शकतो आणि कुठेही चिकटवू शकतो. तर माझा दरवाजा अगदी प्लेन होता म्हणून मग मी दारावर लावून घेतला आहे, मेन दरवाजावर. त्यानंतर दुसरा प्रोडक्ट आहे ही गरम पाण्याची पिशवी. तर आपल्याला दर महिन्याला हे लागतंच, किंवा बऱ्याच जणांना काही सुजलं वगैरे तर त्याकरता शेकण्यासाठी हे लागते. तर अगदी छान आणि ड्युरेबल आहे, अजिबात कुठूनही गळत नाही, कितीही गरम पाणी टाकलं तरी पण. आणि हे मी गेली 1 वर्ष झालं आहे वापरत आहे. अगदी छान आणि व्यवस्थित आहे. हे दिसताना म्हणजे ऑनलाईन दिसताना 2 पॅकेट जरी दिसले, 2 पिशव्या, तरी एकच येते, म्हणजे मला तरी एकच आली आहे ती. त्यानंतर हे असे खिळे आहेत स्टिक करण्याचे. तर जर का आपल्याला भिंतींना होल करायचं नसेल किंवा बऱ्याचदा आपल्याला खिळ्यांची गरज असते पण ड्रिल मशीन वगैरे नसते आणि भिंती पण आपल्याला खराब करायच्या नसतात, सो म्हणून मग ह्या अशा प्रकारचे खिळे आपण भिंतीवर लावू शकतो. आणि त्याला असं समोरच्या बाजूला हा असा स्क्रू असतो जो म्हणजे कुठली वस्तू एखाद्या वेळेस वाऱ्याने वगैरे पडायला नको म्हणून हे असं ते लॉक होतं याच्याने. तर हे 15 आले होते. तर इथे मी हे जे 2 वॉल हँगिंग्स आहेत ते लावण्याकरता मी हे याचा वापर केला आहे. तर भिंती जर का कलरची असतील तर त्यावर राहतं अगदी बरोबर, पण टाईल्स असतात जे किचनमध्ये वगैरे आपण टाईल्स लावलेले असतात त्यावर तर खूपच व्यवस्थितच चिकटलेले असतात. तसं मी हे पण 2 ते 3 महिने झाले आहेत लावून ठेवलं आहे, अगदी व्यवस्थितच आहे. आणि मी ह्याच खिळ्यावरती झाडू पण अडकवली आहे, तर तीसुद्धा व्यवस्थित चालत आहे. आणि त्यानंतर पुढचा जो प्रोडक्ट आहे हे असे wallshelves घेतले आहेत मी. तर दिसायला पण अगदी छान दिसतात आणि 3च्या सेटमध्ये आले आहेत हे. तर 2 मी इथे लावून घेतलं आहे. छोटे छोटे जे आपले काही डेकोरेटिव्ह आर्टिकल्स किंवा काही असतात ते ठेवण्यासाठी खूप छान आहे. आणि हा एक मोठा जो आहे त्यातलाच तो मी असा उलटा लावून घेतला आहे, म्हणजे बरण्या वगैरे ठेवण्यासाठी. आणि बाय चान्स हा धक्का वगैरे लागून पडायला नको म्हणून मी हा असा उलट लावून घेतला आहे. तर छान दिसतं हे. त्यानंतर आपल्याला जो बेसिनकडे काता वगैरे असतो तो अडकवण्यासाठी आपण जे साबणाचे जे असतात ठेवण्याचे ते वापरतो बऱ्याचदा, पण मी ह्या अशा पद्धतीचा हा scruberholder घेतला आहे. अगदी व्यवस्थित आहे, दिसायला पण छान दिसते, स्टीलचं आहे मटेरियल याचं आणि पाणी पण अगदी पटकन गळून निघतं याच्यातून आणि काता पण लगेच वाळतो पण. तर हे एक 2 मिळाले होते एका याच्यामध्ये, तर मी एक जो दुसरा आहे तो वरच्या बाजूला इथे लावला आहे असा रुमाल अडकवण्यासाठी. तर ते रुमाल किंवा कापड हात पुसण्याचा जो कापड अडकवण्यासाठी मिळतं ते मोठे असतात, सो म्हणून मी हे लावून घेतले. आता पुढचा जो प्रोडक्ट आहे तो आहे ह्या अशा प्रकारचे चमचे. तर हे तर हल्ली जास्तच फॅशनमध्ये दिसतात आणि दिसायला पण छान आहे, अफोर्डेबल पण आहे आणि छान आहे. मला तरी आवडले होते, माझ्या मुलीला पण आवडले म्हणून आम्ही हे घेतलं आहे. आणि खूप जास्त महाग पण नाही आहे. याचे जी हँडल आहे, जी दांडी आहे त्याची छान मोठी आहे, म्हणजे काही मिक्स करण्यासाठी किंवा काही खाण्यासाठी पण बरे वाटतात आईस्क्रीम वगैरे. तर हे 4च्या सेटमध्ये भेटले आहेत. तर हे पितळाचे नाही आहेत, फक्त गोल्डन कलर आहे. आणि मी हे 4 ते 6 महिने, 3 ते 4 महिने झाले आहे वापरत आहे. बऱ्याचदा घासूनसुद्धा अगदी तसेचे तसेच आहेत हे.
चला तर पुढचा जो प्रोडक्ट आहे तो मी दाखवते. ह्या बाथरूममध्ये आपल्याला साबणं वगैरे ठेवण्यासाठी पण होल्डरची गरज असते. तर मी अशा प्रकारचा हा जो सोप होल्डर आहे डिस्पेन्सर ते मी घेतला आहे. तर ह्या एका ह्याच्यामध्ये 2 साबणं आपण व्यवस्थित ठेवू शकतो आणि जे साबणं मोठे पण असतात, काही साबणं मोठ्या साईजमध्ये पण असतात, तर अगदी व्यवस्थित बसतात त्याच्यामध्ये. आणि ह्याला खाली असं ड्रिपिंग ट्रे म्हणून पण आहे ज्यात सर्व पाणी गोळा होतं. तर दोघंही बाजूला तसंच आहे आणि हा काता अडकवण्यासाठी एक हुक दिला आहे. तर हे पण मी ड्रिल मशीन वगैरे ह्याला पण काही करण्याची गरज नाही. आणि हे मला 7 महिने झाले आहेत हे लावून आणि अजिबात पाणी वगैरे लावून पण म्हणजे पाणी वगैरे लागून पण हे हललेलं नाही आहे. ह्याला खाली असं एक हुक मिळतं भिंतीवर चिकटवण्याचं, तर तो हुक त्याला भिंतीला आपल्याला चिकटवून घ्यायचा असतो आणि त्यानंतर हा बॉक्स जो आहे त्यात अडकवायचा असतो. सो छान आहे आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतं. आणि साबणं वगैरे आपण खाली ठेवतो तर जागा पण बऱ्याचदा स्लिपरी होऊन जाते. तर हे मला तरी खूप चांगलं वाटलं हा प्रोडक्ट आणि वापरलं तर बरोबरच आहे. तर घेणार असाल तर नक्की घ्या. तर चला आता थोडीशी कामं करूयात. आणि ही कामं अशी आहेत जे करतात त्यांनाच माहीत आहे आणि जे नाही करत त्यांचा प्रश्न असतो का स्वयंपाक तर झालं आहे, आता दिवसभर काय करतात. तर असो, भरपूर कामं असतात आपल्याला. हे कामं करता करता मी तुमच्यासोबत आणखीन एक गोष्ट शेअर करणार आहे आणि ती म्हणजे मला आता झाडं लावण्याचा भरपूर वेड लागलेला आहे आणि त्याकरता म्हणजे मला आता असं सुचतं आहे का आपण झाडं लावण्यापूर्वीच खत तयार करून ठेवायला पाहिजे होतं आणि ते विकत मिळतं तसं, पण ते थोडं महाग पडतं आणि घरच्या घरी आपण जर का तयार करू शकत असेल तर नक्कीच करायचं. तर हे जे भाज्यांचे जे काही वेस्ट निघणार आहे ते मी खत म्हणूनच वापरणार आहे. आणि जर का तुम्हाला पण झाडं वगैरे लावायचं असेल तर 2 महिन्यापूर्वीपासूनच ह्याचं खत तयार करा. अगदी छान आणि मस्त असं घरच्या घरी तयार करता येतं आणि झाडांकरता खूपच उपयोगी होतं. म्हणजे आपण एक छोटंसं झाड पण लावलं तर असं वाटतं कधी फुलं येणार आणि कधी फळं येणार, पण त्याकरता खतची गरज असते. आणि जर का तुमच्याकडे झाडं नसतील, जागा नसेल झाडं वगैरे लावण्याकरता, तर तरी पण तुम्ही हा खत तयार करा आणि याचा वापर जे कोणी झाडं लावत असतील त्यांना द्या, किंवा आपल्या आजूबाजूला भरपूर झाडं असतात, तो खत तयार करा आणि त्या झाडांना टाकून द्या. म्हणजे आपली हौस पण पूर्ण होणार आणि झाडांना पण त्यांचं जेवण भेटणार. तर इथे माझी भरपूर कामं झाले आहेत. आणि हे जे कोथिंबीर आहे ते मी ह्या अशा प्रकारच्या ब्राऊन पेपर बॅग्स असतात त्याच्यामध्ये ठेवलं आहे. त्यात खराब होत नाही लवकर, म्हणजे खराबच होत नाही. आणि कढीपत्ता पण धुवून वाळत ठेवला होता, ते पण भरून ठेवून दिलं आहे. लसूण पण सोलून झालेले आहेत आणि वाटाणे तर झालेच होते आधीच. तर एवढ्या कामालाच मला 1.5 ते 2 तास लागले. आणि हे जे लसूणचे सालपट आहेत ते मी खत म्हणून कुंडीत सगळ्यात खाली सुका जो कचरा असतो, म्हणजे जसं लसूणचे कांद्याचे साल असतात ते टाकायचा, किंवा सुका जो पानं वगैरे असतात ते. त्यानंतर त्याच्यावर भाज्या आपण जे चिरून घेतो आणि जे कोथिंबीर वगैरे त्याच्या काड्या असतात, वाटाण्याचे पण जे साल निघाले आहेत ते पण मी टाकलं आहे ह्याच्यात. आणि मोठमोठे असतील तर याला आपण कापून घ्यायचं आणि याच्यावरती मग नंतर जे नारळाचे शेंडे असतात ते आपण टाकून घ्यायचं, म्हणजे किंवा थोडीशी माती पण टाकली तरी चालेल. आणि ह्याला कुंडीला थोडेसे होल करून झाकून ठेवून द्यायचं. 1.5 ते 2 महिन्यामध्ये अगदी छान मस्त असं खत तयार होतं आणि झाडं लावण्याकरता खूपच उपयोगी होतं. तर हे तर तयार झालेलं आहे, यात मी अजून टाकणार आहे नंतर. सो इथे बाजूला ह्याच्या कोथिंबिरीच्या काड्या दिसत आहेत, ते पण मी वापरणार आहे. म्हणजे आपण ग्रेव्हीची जी भाजी करतो त्याकरता मसाला लागतो आणि हेच मी पेस्ट म्हणून वापरते, तर हे पण मी आता ठेवून घेणार आहे. सो असा होता माझा आजचा दिवस आणि तुम्हाला ही खतची आयडिया कशी वाटली ती नक्की सांगा. मी कमेंटमध्ये तुमची वाट बघणार. आणि चटई पण माझी घाण झाली नाही आहे, कारण हे जे प्लास्टिक्स असतात हे आपण अशा प्रकारे उपयोग करू शकतो. कारण पेपर तर बऱ्याचदा पेपर पण ओला होऊन जातो आणि ते उचलायला बरोबर होत नाही. सो भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये लवकरच नवीन काहीतरी गोष्टींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.